नमस्कार मंडळी, विदर्भाच्या खानदेशी पाटलिणीच्या Karuna's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत अतिशय सुंदर अशी recipe जी आमच्या गजानन महाराजांना खूप आवडते. तुम्हाला समजलंच असेल तर आज आपण बनवणार आहोत झुणका आणि भाकरी. तर चला, त्यासाठी इथे मी ही कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 5 पळ्या तेल घातलेलं आहे. आता जोपर्यंत आपलं हे जे तेल तापत आहे तोपर्यंत आपण छानपैकी आपलं जे मसाला आहे आपल्याला तो बनवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथे हा कढीपत्ता घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि हे पहा 5-6 हिरव्या मिरच्या आणि असा थोडासा कढीपत्ता आणि ह्या लसणाच्या पाकळ्या, तर या आपल्याला घ्यायच्या आहे आणि या छानपैकी आपल्याला काय करायचे आहे, अशा कुटून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, हा जो ठेचा आहे हा आपल्याला बारीक करायचा आहे. आणि हा जो बत्ता आहे हा मी जेव्हा भुसावलला गेली होती तेव्हा भुसावलला तापी नदीच्या जवळ, तर तेल तापलेलं आहे. आता यामध्ये बाकीचं जे आपलं साहित्य आहे ते आपण घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, हा जो ठेचा आपण कुटलेला होता हा सुद्धा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर इथे हा मी कांदा घेतलेला आहे. 2 मोठ्या साईजचे जे कांदे आहेत ते मी उभे चिरून घेतलेले आहे, ते कांदे आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान प्रकारे याला काय करायचं, कांद्याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता चुलीवर बनवताना काय होत असतं ना की याला जो जाळ आहे तो तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन ठेवावा लागतो. थोडासा हिंग मी याच्यामध्ये घालते आहे. गजानन महाराजांना zunka bhakar हा जो नैवेद्य आहे हा फार आवडतो आणि आता प्रकट दिन येणार आहे त्या निमित्तानं मी ही जी recipe आहे ही बनवत आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ कांद्यामध्ये घातल्यानंतर कांदा सॉफ्ट होतो, त्यामुळे आपला जो झुणका आहे हा झुणका अतिशय मऊसूद बनतो. आता कांदा थोडा सॉफ्ट झाला आहे, आपण त्यामध्ये बाकीचे पदार्थ घालून घेऊया. यामध्ये मी हळद घालते आहे, अर्धा चमचा हळद घालते आहे, धणे पावडर घालते आहे 1 पाव चमचा आणि 1 चमचा मी यामध्ये घालते आहे लाल तिखट. हिरव्या मिरच्या आपण घातलेल्या आहे म्हणून आपण लाल तिखट थोडं कमीच घालणार आहोत. आणि याला छान प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटं मसाले भाजेस्तोवर आपल्याला याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडं पाणी.
थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा जो कांदा आहे हा छान प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत अशा प्रकारे थोडं थोडं बेसन आणि याला अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. झुणका बनवणं फार अतिशय सोपं आहे. फक्त तुम्हाला योग्य प्रकारे त्यातले मसाले आणि त्यातल्या त्या पाण्याचा अंदाज कळला म्हणजे तुमचा जो झुणका आहे अतिशय चविष्ट बनतो. साधारणतः मी अर्धा कप पाणी यामध्ये मी घातलेला आहे, तर अर्ध्या कप पाण्यासाठी आपल्याला 1 कप बेसन इथे लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून आपण याला आता अशाच प्रकारे थोडंसं मंद आचेवर शिजू देऊया, जेणेकरून आपण जे बेसन याच्यामध्ये घातलेलं आहे ते छान प्रकारे शिजेल. तर आपला झुणका इथे तयार झालेला आहे. आता आपण करूया भाकरीची तयारी. 1 कप ज्वारीचं पीठ, त्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं मीठ. तर भाकरीचं आंदण जितकं चांगलं घेतलं तितकी भाकरी मऊसूत होते, म्हणून भाकरीचं आंदण घेत असताना तुम्हाला व्यवस्थितरित्या ते घ्यावं लागतं. आता पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी यामध्ये घालते आहे, तुम्ही बघू शकता. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर आपली जी भाकरी आहे ती व्यवस्थित बनणार नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे पीठ जितकं तुम्ही मळाल तितकी भाकरी तुमची मऊसूत येईल. आता पीठ मळत असताना माझी जी क्लिप आहे ती म्यूट झालेली आहे, कारण बाहेर मी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाक करत असताना बाहेर एक स्पीकरची गाडी आली, म्हणून आता आपण आपली जी भाकरी आहे ती आतमध्ये किचनमध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथे आपण जो मळलेला पिठाचा गोळा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती अशा प्रकारे पीठ टाकून आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आता अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी जर तुम्हाला थापता येत नसेल तर किंवा हातावरची भाकरी जमत नसेल तर तुम्ही ती भाकरी लाटून घेऊ शकता. लाटल्यानंतर ही जी भाकरी आहे ही अशा प्रकारे दिसेल. आता आपल्याला हिला परतून मगच तिला तव्यावर टाकायचं आहे. आता तव्यावर टाकत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की तवा आपला कडकडीत गरम असला पाहिजे आणि भाकरी टाकल्यानंतर त्यावर अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. एका साईडने भाकरी शेकून झाली की मग तिला परतून आपल्याला दुसऱ्या बाजूने शेकायची आहे.
तर अशा प्रकारे भाकरी जी आहे ती आपली छान प्रकारे आतपर्यंत शिजेल. आता भाकरी दुसऱ्या साईडने पण चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, तिला छान प्रकारे चटके बसलेले आहेत. तर आता आपण काय करूया, हिला गॅसच्या फ्लेमवरती अशी शेकून घेऊया. आता चुलीवर जर आपण ही भाकरी बनवली असती तर मस्तपैकी मस्त कोळशाच्या किंवा आपल्या अंगाऱ्याच्या निखाऱ्यांवरती आपण तिला छानपैकी शेकलं असतं, पण बाहेर आवाज असल्यामुळे आपल्याला ती भाकरी इकडे ट्रान्सफर करावी लागली. पण मी नक्कीच पुन्हा चुलीवरच्या भाकरीचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला, आपली टमटम फुगलेली भाकरी जी आहे ती तयार आहे आणि गजानन महाराजांचा नैवेद्याची भाकरी आणि झुणका दोन्ही तयार आहे. आता आपण काय करूया, त्याला छान प्रकारे सर्व करूया. तर अशा प्रकारे आपले जे गजानन महाराज यांचा नैवेद्य आहे झुणका आणि भाकरी हे तयार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून गजानन महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर अशाच प्रकारे बनून राहील.